जे, जे काही सर्वंकष प्रश्न आहेत शॉर्टकटमध्ये साऱ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न आम्ही जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे जे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याच्या आहेत किंवा त्यांना ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय त्या संदर्भातला उल्लेख आम्ही या जाहीरनाम्यामध्ये केलेला आहे आणि मी अगदी आपल्याला खातीनं सांगतो की आमचा जाहीरनामा काय नऊला तोच चौदाला तोच एकोणीसला तोच आणि विषय तिथल्या तिथे असा असणार नाही तर पुढच्या सहा महिन्यामध्ये ज्या ज्या विषयांचा उल्लेख आम्ही ह्या जाहीरनाम्यात केलेला आहे त्या प्रत्येक प्रश्नाला छेडण्याचा आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मी आणि महाविकास आघाडीतील माझे साधेस मागणी करणार तर खबंधनांच्या फक्त मी स्टेटमेंट करणार नाही कारण शेवटी आम्हाला महाविकास आघाडी म्हणूनच महापालिका लढायची आहे हे मी आपल्याला काँग्रेस हाऊसमध्ये स्पष्ट सांगितलं पण ते कसं जर बोलले असतील तर आपण स्टेज बघितला महाविकास आघाडीमध्ये काही शिवसेना किंवा शिशका शे पक्ष दोनच भटत नाही महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्याच्यातले पाच सात घटक अठरा पैकी मेन या ठिकाणी उपस्थित त्याच्यामुळं निर्णय आपण करावा बबनदाजांच्या भाषाबद्दल कुठलंही स्टेटमेंट आणणार नाही निश्चितपणानं माझं सातत्यानं त्यांच्याशी कॉर्डिनेशन चालू होतं बुडबाडवरून ते निघाले होते पण त्यांना अचानक जयंत पाटील साहेबांनी डायरेक्ट नेरवळला येण्याच्या सूचना केल्या आणि तिथून आणखी उशीर होते त्याच्यामुळे त्यांनी मला सूचना केली की आपण आणखी वेळ करण्यापेक्षा मी मोबाईलवर शुभेच्छा घेतो त्या आपण हे ऐकल्यासार गेले एक वर्ष मी समाज सामाजिक क्षेत्रात आहे सामाजिक क्षेत्र क्षेत्रात काम करताना शिक्षण आरोग्य सामाजिक न्याय क्रीडा कला ह्या विषयामध्ये दुरान्वयही राजकारण येणार नाही याची काळजी मी घेत आलेलो आहे गेले पाच वर्षे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना ज्या स्पष्ट आणि व्यापक भूमिका ठेवल्या त्याचा हा परिपाक असावा असा मला वाटतं अशी अनेक जीवाभावाचे प्रेम करणारी मंडळी सोबतीला आहेत त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उत्साह आणखी दुडधुडूत होतो आणि माझा विश्वासही वाढतोय ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळतोय ते बघता निश्चितपणानं ह्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं सातव्या क्रमांकावर शिट्टीच्या निशाणीचं निशाणीवर जी निवडणूक मी चांगल्या मतानं जिंकेन असा विश्वास मला आहे आपण मंडळी पुन्हा आकड्यावर याल त्यापूर्वी मीच खुलासा करून टाकतोय की वीस तारखेला सातव्या क्रमांकावर असणारी बाळाराम दत्तात्रे पाटील शिट्टी ही तेवीस तारखेला पहिल्या क्रमांकावर असेल हा विश्वास माझ्यासारख्याचा आहे शेवट बाग ह्या जागा शिवसेनेनं शेतकरी कामगार पक्षाला सोडलेल्या आहेत असं संजय राऊत साहेबांनी स्टेटमेंट दिलेलं होतं आपणच प्रेसला ते दाखवलं छापलं दस्तूर खुद्द उद्धव साहेबांनी सिल्वर ओकवरून पनवेल पेण अलिबाग ह्या जागा शेतकरी कामगार पक्षाला सेनेनं सोडल्याचं स्टेटमेंट केलं त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत गेले पाच वर्ष आम्ही कुठलाही परंतु न ठेवता महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आणि पनवेल ओर्णातला मोठा पक्ष महाविकास आघाडीतला म्हणून काम करतोय कुठेही महाविकास आघाडीतले घटकपक्ष जे प्रमुख आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल यांच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा बाळाराम पाटलामध्ये कुठल्याही विषयावर मतभेद नव्हते काही विषय तर नव्या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या प्रश्नामध्ये ज्यावेळेस राम ठाकूर हे राजकारण करतात हे लक्षात आल्यानंतर बाळासाहेबांच्या नावाला समर्थन आम्ही दिलेलं होतं स्पष्टपणानं सांगू वास्तविक माझ्यासारख्या दिबा पाटील साहेबांच्या अंगाखांद्यावर केलेल्या कार्यकर्त्याला ही भूमिका घेणं अवघड होतं झोपीचंही होतं पण आम्ही स्पष्टपणानं घेतो जाऊन उद्धवजींना भेटलो नंतरच्या कालखंडात ज्यावेळेस पुन्हा कलागत झाली त्यावेळेस उद्धवजींना विनंती करायला बगनदादांच्या सोपीनं आम्ही गेलो होतो की साहेब स्थानिकांच्या प्रकल्पग्रस्तांचा दोष आपल्यावर घ्या आणि आपण मोठं मन करू बाळासाहेबांचं नाव आपणच मागे घेऊ शकता एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये हिंमत नाही की एकदा ठरा दिबा पाटील साहेबांच्या नावाला संमती द्यावी आणि आपण बघितलं शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी तो निर्णय घेतला त्याच्यामुळे आम्ही इतके एकजिन्सी होतो आहोत आजही आपण बघितलं की माझे बाकी सहकारिता आहेतच पण शिवसेनेतले हे अनेक जण या निर्णयाला आपण त्याच्यामुळे काय बोलते हा विषय लिलागरड यांचं शिवसेनेतलं वय तीन महिन्याचं आहे त्याच्या आधी त्या भाजपच्या नगरसेवका राहिलेल्या आहेत ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं भांडवल करतायत त्या प्रॉपर्टी टॅक्सच्या ठरावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे भाषण मी त्यांच्यावर खरं तर बोलू नये माझी नेमन तेवढी घसरलेली नसावी असा माझा प्रयत्न या निवडणुकीत आज आहे तीन महिन्यात वयाचे शिवसैनिक काय बोलतात त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं वास्तव पाच वर्षाचं काय आहे महाविकास आघाडी सरकार राज्यात आल्यापासून पनवेल महाविकास आघाडी ही माननीय विवेकानंद पाटलां पाटील साहेबांच्या उपस्थितीत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी पनवेलला स्थापन झाली दादा हे त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत याच्यात वाद असायचं कारण कुठं आहे सुदाम पाटील सचिव आहेत प्रत्येक पक्षाचे कोर कमिटीत आम्ही तीन तीन चार चार मंडळी आहोत आणि याच्यामध्ये हो। निराकरण कुठेच नाही आहे त्याच्यामुळे आपण काय ते समजून घ्यावं मी काम करत असताना माझ्या वडिलांच तंतोतंत आहे म्हटलं तरी हरकत नाही माझ्या वडिलांच्या साठ वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीवर कुणीही बोट ठेवू शकलेलं नव्हतं माझी सामाजिक राजकीय कारकिर्द चाळीस वर्षाची चा आहे आपण बघताय प्रचाराचे चारच दिवस उरले पण प्रशांत ठाकूरांच्या तोंडात कर्नाळा बँकेचा घोटाळा सोडता कुठलाही विषय येत नाही मला वाटतं मी रतुशेठ पाटील जगतोय त्यांच्या yes! जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका